लक्ष द्या, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, उद्यापासून आपला पहिला पेपर स्टार्ट होतोय. कधीपासून?
उद्यापासून.
उद्यापासून पहिला पेपर स्टार्ट होणार आहे. आणि आपला जो पेपर आहे पहिला मराठी विषयाचा पेपर आहे आणि आपल्या मातृभाषेचा तो पेपर आहे. आपण लहानपणापासून म्हणजे वयाच्या एक वर्षापासून ते आत्तापर्यंत आपण मराठी भाषा बोलत आलेलो आहोत. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीनं मराठी जमते आणि लिहितासुद्धा येते असं आपण गृहीत धरूया आणि त्यानुसार आपण काय करूया, अभ्यासाला स्टार्ट करूया. आलं लक्षात? आता बघा, आपला मराठी विषयाचा जो पेपर आहे तो उद्या आहे, एकवीस दोन दोन हजार पंचवीस. उद्याचा वार आहे शुक्रवार. आपला पेपर ऐंशी मार्काचा आहे आणि वेळ जी आहे ती आपली तीन तासाची वेळ आहे. मग या वेळेमध्ये आपण पेपर कसा कव्हर करायचा आणि कोणत्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं यावर आज आपण सविस्तर चर्चा करूया. कोणत्या क्वेश्चनला किती वेळ द्यायचा, पेपर पॅटर्न काय आहे, त्यासाठी किती पेज लागतील, काय लागतील, हे सगळं आपल्याला या याच्यामध्ये काय करायचं आहे या सेमिनारमध्ये. सेमिनार म्हणजे काय, चर्चासत्र असतं बघा. आणि हे चर्चासत्र हे आपल्या तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये चर्चा करून आपल्याला ते काय करायचं आहे, पूर्ण करायचं आहे. आणि वेळ अत्यंत कमी आहे. या दोन घंट्याच्या ह्याच्यामध्ये तुमचं पूर्णपणे कव्हर झालं पाहिजे याची दक्षता घ्या. तुम्ही जर वेळ घालवत असाल तर मग काय होणार आहे, आपल्याला वेळ होणार आहे बघा. आपण या सेमिनारमध्ये किंवा या चर्चासत्रामध्ये आपण बघा गद्य विभाग, पद्य विभाग, स्थूल वाचन, व्याकरण आणि लेखन विभाग या सर्व विभागावर आपण चर्चा करणार आहोत. पूर्ण जे विभाग असतील तर त्याच्यावर आपण चर्चा करूया. त्याच्यामध्ये कोणते क्वेश्चन्स येतात, प्रश्न कसे येतात, त्याचा आन्सर किती लिहायचे, कसं लिहायचं आहे, याबद्दल आपल्याला पूर्णपणे बघायचं आहे. आता बघा, मराठीचा पेपर सॉल्व्ह करताना आपल्याला स्टार्टिंगला कोणत्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपल्याला प-, परीक्षेमध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे किंवा आपल्याला अतिशय उत्कृष्ट मार्क मि-, मिळवायचे, उत्कृष्ट मार्क्स म्हणजे काय, जर पेपर ऐंशी मार्काचा असेल तर आपल्याला बहात्तर किंवा पंच्याहत्तरच्या वरती मार्क आपले कसे आले पाहिजे याबद्दल सुद्धा मार्गदर्शन करूया. किंवा तुम्ही याच्यानुसार मी सांगण्यानुसार जर तुम्ही क्वेश्चनचे आन्सर लिहिले तर तुम्हाला पैकीच्या पैकी सुद्धा मार्क मिळू शकतात. पण त्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, तर बघा, पहिल्यांदा तुमचं हस्ताक्षर हे सुंदर असावं किंवा स्वच्छ असावं. हस्ताक्षर आपलं असं असलं पाहिजे का जे की आपण जे लिहितोय ते समोरच्याला वाचता आलं पाहिजे. जर आपण लिहिलेलं जर वाचता येत नसेल तर मग तुम्हाला गुणदान केलं जाणार नाही, कारण पेपर तपासणारा सुद्धा एक माणूस असतो, त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने जर अक्षर असेल, व्यवस्थित मांडणी असेल तर त्यांना पेपर चेक करायला सुद्धा आनंद जातो. त्यामुळं आपण तर आपला विचार करायचाच, परंतु पेपर तपासणाऱ्याचा सुद्धा विचार करायचा, जेणेकरून त्याला चांगलं वाटलं पाहिजे. आपलं हस्ताक्षर अतिशय स्वच्छ असलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा, व्याकरणाचं आपल्याला परिपूर्ण ज्ञान असावं, कारण जर आपल्याला मराठी भाषेचं व्याकरण माहीत नसेल तर आपण व्यवस्थित मार्क्स मिळू शकत नाही, हे लक्षात ठेवा. व्याकरणावर सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत, अवलंबून आहेत, लक्षात. आणि व्याकरण जर जमत नसेल तर मग आपल्याला मार्क कुठं ना कुठं तरी कमी मिळणारच आहे, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर शुद्धलेखन, आपण जे काही लिहिणार आहोत तो शब्द असेल, ती वाक्य असतील, याचं पूर्ण शुद्धलेखनाचा तुम्हाला अभ्यास पाहिजे. आपण काना, मात्रा, वेलांटी, उकार, एक मात्रा द्यायची का दोन मात्रा द्यायची, हे सुद्धा शब्द आपल्याला व्यवस्थित माहीत नसतात. मग जर त्या शब्द जर चुकले तर तुमचं तिथला आन्सर चुकला. आता एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय एका शब्दामध्ये उत्तर लिहा असतं, मग आता एका शब्दामध्ये उत्तर लिहायचं म्हणजे जर त्याच्यामधला जर तुमचा उकार चुकला हां किंवा काना चुकला, वेलांटी चुकली, तर त्या शब्दाचा वेगळाच अर्थ होतो, म्हणजे ते उत्तर राहील का तिथं? नाही राहणार. त्याच्यामुळं तुम्हाला शुद्ध लेखन महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर भाषा शुद्ध पाहिजे आपली. जर भाषा आपण उत्तर लेखनाची भाषा जर शुद्ध ठेवली नाही आणि आपण जशी दररोज बोलतो, करून राहिला, खाऊन राहिला, असं राहिला राहिला असं जर आपण तिथं लिहितो, जे बोलतो ते जर आपण लिहिलं तर आपल्याला मार्क मिळणार आहेत का? बिलकुल नाही मिळणार. तुम्हाला भाषा ही कशी ठेवावी लागणार आहे, प्रमाणित भाषा वापरावी लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला परीक्षेमध्ये मार्क मिळतील, अन्यथा मार्क मिळत नाही. ते काय होतं मग तिथं सरळ सरळ असं लक्षात येतं की बाबा या मुलाला किंवा या मुलीला मराठी भाषा नीट येत नाही, ही गावंढळ पद्धतीनं काय करू लागलेली भाषा जशीच्या तशी ती जसं बोलते तसंच ते लिहून काढते. त्याच्यामुळं भाषेचं ज्ञान आपलं तिथं दाखवणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला मार्क मिळायला सुरुवात होतात. त्याच्यानंतर बघा, उत्तरपत्रिका आपली आकर्षक असावी. उत्तरपत्रिका ही नीटनेटकी असणं अत्यंत गरजेचं आहे. जर उत्तरपत्रिका आपली जर नीटनेटकी नसेल तर त्याचा काही फायदा होणार नाही. उत्तरपत्रिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. जर उत्तरपत्रिका सुंदर, स्वच्छ, पूर्णपणे व्यवस्थित मांडणी असेल, लेखन तुमचं चांगल्या पद्धतीनं असेल, जिथं आकृत्या वगैरे असतील त्या आकृत्या तुम्ही व्यवस्थित का काढलेल्या असतील, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या व्यवस्थित होतील आणि तुम्हाला मार्कसुद्धा चांगले मिळतील, अन्यथा मार्क मिळत नाही. लक्षात बघा. त्याच्यानंतर आपल्याला उत्तर जे आहे ते मुद्देसूद असावेत, जागोजागी आपल्याला विरामचिन्हाचा वापर करता यावा, हे सगळं महत्त्वाचं आहे मराठी भाषेमध्ये. जर तुम्हाला पेपरमध्ये जर आउट ऑफ मार्क मिळवायचे असतील किंवा जास्तीत जास्त मार्क घ्यायचे असतील तर हे मुद्दे सगळ्यांनी कंपल्सरी लक्षात ठेवायचे आणि हे मुद्दे लक्षात ठेवूनच आपला उद्याचा पेपर लिहायला स्टार्ट करायचा. अन्यथा मग तुम्ही कितीही पेपर लिहा, किती पेपर सोडवा, तर तुमची मांडणी व्यवस्थित नसेल, भाषा व्यवस्थित नसेल, तुमचं शुद्ध लेखन, तुमचं हस्ताक्षर जर चांगलं नसेल तर मराठीमध्ये तुम्हाला मार्क चांगले मिळणार नाहीत, हे लक्षात ठेवा. नेहमी कसं असतं, मराठी भाषा ही आपली भाषा आहे, मातृभाषा आहे. आपण तिला लहानपणापासून बोलतोय, तिचा लहानपणापासून अभ्यास करतोय, त्याच भाषेतून आपण बरेचसे विषय शिकलेले सुद्धा आहे. आणि तीच भाषा जर आपल्याला जमत नसेल तर मग त्याचा काही फायदा आहे का? बिलकुल फायदा नाही त्याचा. आता पुढचा मुद्दा म्हणजे काय आपला पुढचा मुद्दा असा आहे का आपला पहिला पेपर जो आहे तो शंभर टक्के गेला पाहिजे, शंभर टक्के आपला सॉल्व झाला पाहिजे. जर शंभर टक्के जर पेपर सॉल्व होत नसेल तर त्याचा परिणाम कसा पडतो बघा. बघ, जसं म्हणतात ना, first impression to last impression. पहिला पेपर आपला चांगला गेला, सुटसुटीत गेला, पूर्णच्या पूर्ण आपण कव्हर केला, तर आपल्यामध्ये काय होतं, पेपर सोडवण्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि तो आत्मविश्वास पुढच्या पेपरला कामी देत असतो आणि पुढचे पण पेपर आपण आत्मविश्वासाने सॉल्व्ह करतो. तर पहिलाच पेपर आपला जर चांगला गेला नाही, तुम्ही ऐंशी पैकी पन्नास मार्काचं लिहून आलात, वीस मार्काचं सुटतं तुमचं, दहा मार्काचं सुटतं, मग तुम्हाला जर वी जर एवढं सुटत असेल तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहेत का? बिलकुल नाही मिळणार. त्यामुळे पहिला पेपर अतिशय चांगला गेला पाहिजे आपला. पहिला पेपर हा अतिशय चांगला गेला पाहिजे, आउट ऑफ गेला पाहिजे आणि त्याच्यातून तुमचा आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून काय होईल, पुढचे पेपर आपले चांगले जातात. नाही तर पहिला पेपर जर तुमचा चांगला गेला नाही तर पुढच्या पेपरला सुद्धा तुम्हाला काय होईल, नाराजी येईल. त्यामुळं पहिला पेपर आपला स्टार्टिंगचा आहे, सोपा आहे, विषय आपला मराठी आहे, जास्तीत जास्त गुण देणारा आहे, त्यामुळे याच्याकडं सगळ्यांनी व्यवस्थित काळजी घेणं अत्यंत गरजेचे आहे. पेपर चांगलाच गेला पाहिजे यावर तुम्हाला भर द्यायचा आहे. आता बघा पुढे आपण जाऊया. पुढे म्हणजे आपला पेपर पॅटर्न कसा आहे. आपला पेपर पॅटर्न हा विभागानुसार डिवाइड झालेला आहे. म्हणजे कसं, जसं गद्य विभाग, पद्य विभाग, त्याच्यानंतर स्थूल वाचन आहे, मग व्याकरणचा भाग आहे, मग उपयोजित लेखन आहे आणि त्याच्यात कोणत्या कोणते क्वेश्चन्स येतात ते आपण समजून घेऊ. तर आपला पहिला जो विभाग आहे तो गद्य विभाग आहे. कोणता आहे? गद्य विभाग. गद्य विभागामध्ये बघा प्रश्न नंबर एक, प्रश्न पहिला अ, त्याच्यामध्ये आपल्याला पठित गद्य विचारलं जातं. त्याच्यामध्ये दुसरा आ आहे, त्याच्यात सुद्धा काय पठित गद्य म्हणजे तुमच्या पुस्तकातले काय येतात त्याच्यामध्ये परिच्छेद येतात दोन्ही पण. आणि ई मध्ये जे आहे अ आ ई, त्याच्यामध्ये अपठित गद्य जे की तुम्ही आतापर्यंत वाचलेला नसतं, काय नसतं आतापर्यंत तुम्ही त्याचं वाचन कधी केलेलं नसतं, तो भाग असतो याच्यामध्ये. आता पठित गद्यमध्ये एक नंबरची कृती, दोन नंबरची कृती आणि तीन नंबरला स्वमत असतं. पहिली, दुसरी आणि तिसरी. आमध्ये पण एक, दोन, तीन असतं. आता ही जी आहे ती दोन मार्काला असते, ही दोन मार्काला आणि स्वमत आपल्याला तीन मार्काला. त्याच्यानंतर बघा पठित गद्याचं पण तेच आहे सेम, आपल्याला पहिली ॲक्टिव्हिटी, दुसरी ॲक्टिव्हिटी आणि तिसरं स्वमत राहणार आहे. पण ई मध्ये दोनच ॲक्टिव्हिटी राहतात, ते चार मार्कासाठी असतं. कितीसाठी? चार मार्कासाठी असतं, त्याच्यामध्ये स्वमत नसतं. दोन ॲक्टिव्हिटी तुम्हाला सॉल्व्ह करायच्या, एकदम सोपं. आता बघा या पहिल्याला सात मार्क आहेत, दुसऱ्याला सात मार्क आहेत आणि ईला किती आहेत? चार मार्क. मग आपण याला वेळ किती द्यायचा? तर बघा परिच्छेदाला आपल्याला एक परिच्छेद सोडवण्यासाठी दहा मिनिटं लागतात, दुसरा परिच्छेद सोडवण्यासाठी दहा मिनिटं आणि तिसरा जो आहे तो त्याला किती लागतील? एक पाच ते सात मिनिटं तुम्ही जास्तीत जास्त आठ मिनिटामध्ये सॉल्व्ह करू शकता तुम्ही. पण मग हे दहा मिनिटामध्ये का होईल? कारण आपण आतापर्यंत मराठीचे पूर्ण चॅप्टर वाचत आलेलो आहोत, वाचन झालेलं आहे, कोचिंगमध्ये शिकवण्यात आलेलं आहे, तुमच्या शाळेमध्ये पण शिकवण्यात आलेलं आहे. हे मग तुम्हाला जास्त त्याच्यामध्ये उत्तर शोधण्याची आवश्यकता पडत नाही, ताबडतोब तुम्हाला उत्तर सापडतात. आणि परिच्छेद अतिशय सोपे सोपे येतात, एक्झाममध्ये येतात, त्याच्यामुळं त्याच्यात काही काळजी करायची गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीनं सगळा जे काही पॅराग्राफ, त्याच्यावरचे जे काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या ॲक्टिव्हिट्या सगळ्या सोप्याच येणार आहेत, एवढ्या काही अवघड येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला हे पहिल्या पंचवीस मिनिटामध्ये, पंचवीस ते तीस मिनिटामध्ये आपला गद्य विभाग कंप्लीट झाला पाहिजे. म्हणजे किती जास्तीत जास्त तुम्ही याला तीस मिनिट घ्या. किती मिनिटं घ्या? तीस मिनिटं घ्या. तीस मिनिटामध्ये तुमचा जो गद्य विभाग आहे तो पूर्ण कंप्लीट करून टाका, जास्त वेळ लावू नका. त्याच्यानंतर जर आपण गेलो पुढचा जो विभाग येतो आपला तो, तो येतो बघा पद्य विभाग. कोणता आहे? पद्य विभाग. आता हा जो पद्य विभाग आहे तो कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. पहिलं त्यासाठी आपल्याला जे क्वेश्चन्स, त्याच्यावरचे क्वेश्चन्स कसे येणार आहेत ते आपण बघूया. बघा याच्यामध्ये पद्य विभागामध्ये प्रश्न दुसरा अ, आ आणि ई असे तीन प्रश्न असतात. अ मध्ये एक, दोन, तीन आणि चार. हे एक आणि दोन काय असतात? कृत्या असतात ह्या. त्याच्यानंतर हे एक ओळीचा काय असतो? सरळ अर्थ लिहा. आणि हे काय असतं? काव्य सौंदर्य. आणि त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे विश्लेषण. वि विश्लेषणामध्ये काय असतं? कवीचं नाव, कवितेचं नाव, कवयित्री, कवितेचा विषय, त्याचा सारांश येईल, मध्यवर्ती कल्पना येईल, ती कविता तुम्हाला का आवडली, का आवडली नाही ते त्याची कारणं लिहा, किंवा त्याच्यातली एखादी ओळ तुम्हाला आवडली तर त्या ओळीचं स्पष्टीकरण लिहा. या पद्धतीचे त्याच्यामध्ये क्वेश्चन्स असतात आणि ते क्वेश्चन सहजरित्या तुम्हाला जमतात. त्यासाठी कविता अगोदर तुम्हाला वाचन करणं अत्यंत गरजेचं आहे. जरी आज आजपर्यंत वाचन केलं नाही तर पुन्हा वाचा, तुम्ही कविता वाचा, त्याच्यातला महत्त्वाचा विषय, त्या कवितेचं नाव, कवितेचे कवी कोणते आहेत, लक्षात, हे सगळं तुम्हाला काय करून घ्यावं लागेल, सगळं वाचन करून घ्यावं लागेल अगोदर, तर त्या गोष्टी तुम्हाला जमणार आहेत. त्याच्यानंतर बघा रसग्रहण असतं, हे तुम्हाला चार मार्कासाठी असतं ते. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही एका कवितेच्या एक दोन ओळी देतील आणि त्या ओळीचं तुम्हाला रसग्रहण कसं करायचं यावर तुम्हाला काय करतील, क्वेश्चन विचारतील. आलं लक्षात? तर हे क्वेश्चन कसे असतात, कसं आपण ते लिखाण काम करणार याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणारच आहे. त्याच्यानंतरचा आपण जर विभाग पाहिला तर आपला येतो स्थूल वाचनाचा येतो बघा. काय तो स्थूल वाचनाचा विभाग येतो. आपल्याला जे काही स्थूल वाचन आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहे त्याच्यावर आधारित तीन क्वेश्चन्स येतात तुम्हाला. किती येतात? तीन येतात प्रश्न, आणि त्या तीन प्रश्नापैकी तुम्हाला दोन जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करायचे आणि एकाला तुम्हाला तीन मार्क आहेत. किती येतात? तीन मार्क. आता एक मिनिट आपण थोडं पाठीमागे जाऊया. या याचा बघा वेळ सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. हे अ जे आहे ते तुम्ही ते पंधरा मिनिटात सॉल्व्ह करा. त्याच्यानंतर आ विश्लेषण एक सात मिनिटामध्ये, रसग्रहण एक आठ मिनिटामध्ये. असं जर याचं तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर एक पंचवीस मिनिटामध्ये हा पद्य विभाग सुद्धा होऊन जातो. लक्षात? त्याच्यानंतर स्थूल वाचन जे आहे याला तीन पैकी तुम्हाला किती क्वेश्चन सॉल्व्ह करायचे? दोन क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. एकाला किती मार्क आहेत? तीन मार्क आहेत. मग तुम्ही हे दोन क्वेश्चन पंधरा मिनिटामध्ये सहजरित्या सॉल्व्ह करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं लिहू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. ओके, स्थूल वाचन हा पण भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. या स्थूल वाचनावर एकही परिच्छेद वगैरे विचारला जात नाही. जेवढे काय आपल्या पुस्तकामध्ये स्थूल वाचनाचे चॅप्टर दिले आहेत किंवा धडे दिले आहेत ते धडे तुम्ही वाचून घ्या चांगल्या पद्धतीने आणि ते वाचून घेऊन मग त्याचे उत्तर तुम्ही व्यवस्थित लिहा. लक्षात? ते क्वेश्चन कोणते येणार, काय कसे असतात त्याबद्दल सुद्धा आपण पुढे त्याच्यावर चर्चा करणारच आहोत.
बघ, पुढचा पॉईंट जो आहे आपला विभाग नंबर चार. विभाग नंबर चार हा भाषा अभ्यास. भाषा अभ्यासच म्हणजे तो व्याकरणचा भाग असतो. कसा असतो? व्याकरणचा. आता याच्यामध्ये सुद्धा दोन भाग तयार केलेले आहेत. प्रश्न चौथा अ, अ जो आहे ना तो व्याकरण घटकावर आधारित आहे. कशावर आहे?
व्याकरण.
व्याकरण घटकावर. आणि आ जो आहे ना याच्यातला तो आहे भाषा सौंदर्य, म्हणजे भाषेचं ज्ञान वगैरे असणं त्याला म्हणतो आपण. बघा आता अ मध्ये तुम्हाला एक समास विचारला जाईल दोन मार्कासाठी, शब्द सिद्धी विचारले जाईल दोन मार्कासाठी आणि वाक्प्रचार विचारले जातील चार मार्कासाठी. किती मार्कासाठी असेल? चार मार्क. म्हणजे हे अ जे आहे ते एकूण आठ मार्कासाठी आहे. तर तुम्ही याला जास्तीत जास्त दहा मिनिटं देऊ शकता. ॲक्टिव्हिटी खूप सोप्या सोप्या असतात, उत्तर वगैरे तुम्हाला सहजरित्या त्याची लिहिता येतात. समासाचा अभ्यास आपला आहे, शब्दसिद्धीचा अभ्यास आहे. त्याच्यानंतर जे उ वाक्प्रचार आपण जे पाठ्यपुस्तकात वाचलेले आहेत त्याचे अर्थ आपल्याला माहीत आहेत, फक्त त्याच्यावर आपल्याला आपल्या मनाने वाक्य तयार करायचे असतात. ओके, आता आमध्ये बघा भाषा सौंदर्यामध्ये महत्त्वाचे हा एक क्वेश्चन, दुसरा, तिसरा आणि चौथा. पहिला जो असतो तो शब्द संपत्तीवर अवलंबून असतो. मग याच्यामध्ये चार क्वेश्चन येतात, उप क्वेश्चन एक दोन तीन चार. याच्यामध्ये शब्दसमूहासाठी एक शब्द निवडणे, समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहे आणि दोन अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचे. म्हणजे एक शब्द मोठा दिलेला असेल त्या शब्दापासून काय करायचे, दोन शब्द आपण तयार करायचे, अर्थपूर्ण शब्द, त्याचा अर्थ निघाला पाहिजे असे. आणि त्याच्यानंतर दुसरा आहे लेखन नियमानुसार लेखन. म्हणजे याच्यात काय तुम्हाला चार शब्दांचा एक गट दिला जाईल, असे तुम्हाला सहा गट असतात. सहा गटापैकी तुम्हाला चार याचे काय करायचे, अचूक शब्द शोधून त्याच्यामध्ये लिहायचे. आता अचूक शब्द शोधायचे येईल. कधी कधी काय होतं, एखादं वाक्य वाक्य दिलं जातं तर त्या वाक्यामध्ये दोन ठिकाणी चुका दिल्या जातात, त्या चुका दुरुस्त करून आपल्याला पुन्हा ते वाक्य लिहून काढायचं असतं. त्याला काय म्हणतात, लेखन नियमानुसार लेखन, म्हणजे शुद्ध लेखन म्हणतात आपण त्याला. त्याच्यानंतर विरामचिन्ह, त्याच्यावर क्वेश्चन येतो. आणि पारिभाषिक शब्द आपल्या पुस्तकाच्या पाठीमागं ते आहेत दिलेले, ते तुम्ही जरी केले तेवढ्याचं वाचन केलं त्याच्यापैकी दोन शब्द येतात, अर्ध्या अर्ध्या मार्काला एक एक शब्द येईल, त्याचा अर्थ तुम्हाला द्यायला लागतो. हे पारिभाषिक शब्दाचा अर्थ काय होतो, जे की आपण ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये वगैरे जे शब्द इंग्लिशमध्ये वापरतो जसेच्या तसे आपण काय करत असतो ते व्यवहारामध्ये आपण यूज करतो आणि त्या शब्दाचे अर्थ आपल्याला मराठीमध्ये पण माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. कधी कधी आपण ते इंग्लिश शब्द डायरेक्टली जशीच्या तशी यूज करतो, परंतु त्याचे मराठीत अर्थ माहीत नसतात. मग आपल्याला मराठी भाषा पण जमली पाहिजे, यासाठी हा सुद्धा भाग तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे बघा. ओके, आता नेक्स्टमध्ये आपण जाऊया. नेक्स्टमध्ये आपला उपयोजित लेखनाचा भाग येतो बघा. उपयोजित लेखनाचा भाग हा महत्त्वाचा आहे. आता मागच्या याला काय व्याकरण तुम्ही एक जास्तीत जास्त वीस मिनिटामध्ये पूर्णपणे सॉल्व्ह करू शकता. वीस मिनिटामध्ये सगळं तुमचं व्याकरण कम्प्लिटली व्यवस्थित होऊन जातं. ओके, आता याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये अ प्रश्न आहे, आ प्रश्न आहे आणि ई प्रश्न आहे. हे थोडंसं समजून घ्या तुम्ही. इथं अ मध्ये पत्रलेखन किंवा सारांश लेखन या दोन्हीपैकी एकच लिहायचे तुम्हाला. आता सगळ्यांनी काय पत्रलेखनाची सर्वांनी तयारी केलेली आहे, तर मग ज्या गोष्टीची तयारी केलेली आहे त्याच्यावरच काय करा तुम्ही आज फोकस करा. जर तुम्ही सारांश लेखनाची जर तयारी केली असेल तर तेच करा. ओके, दोन्हीपैकी एकाचीच करा. दोघाचा अभ्यास आज करत बसू नका, कारण आज तुमच्याकडे जास्त वेळ आहे का नाही. दोन्हीपैकी एकाचीच करा. त्याच्यानंतर बघा इथं आ मध्ये जाहिरात, बातमी आणि कथा या तीनपैकी तुम्हाला दोन सॉल्व्ह करायचे. किती? तीनपैकी तुम्हाला किती सॉल्व्ह करायचे? दोन सॉल्व्ह करायचे. मग तुम्ही जाहिरात लिहिणार, बातमी लिहिणार का कथा लिहिणार हे तुमच्यावर अवलंबून आहे. हे तुमचं जे आहे हे किती मिनिटामध्ये, एक पंधरा मिनिटामध्ये पूर्ण झालं पाहिजे. आणि तिकडं जो ई क्वेश्चन आहे हा ॲक्च्युली कशाचा क्वेश्चन असतो? निबंधाचा क्वेश्चन असतो. कशाचा असतो? निबंधाचा. मग याच्यामध्ये प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन या गोष्टी असतात. ही या गोष्टी या तिन्हीपैकी तुम्हाला एक सॉल्व्ह करायचं, या तिन्हीपैकी दोन सॉल्व्ह करायचे, या दोनपैकी एक सॉल्व्ह करायचं, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही या पद्धतीने वेळ जर दिला, हर एक क्वेश्चनला वेळ दिला तर तुमचा वेळेमध्ये पूर्णपणे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं होतो, लक्षात. आणि जर तुम्ही वेळेचं बंधन ठेवलं नाही तर काय होणार आहे, तर एखाद्या क्वेश्चनला दोन मार्काचा क्वेश्चन आहे, त्याला तुम्ही जास्त वेळ देत असाल तर ते दोनपैकी जास्त तुम्हाला मार्क मिळणार नाही, बरोबर आहे. जेवढे मार्क आहेत तेवढेच मार्क देणार आहेत. एक विशिष्ट वेळ ठेवा, क्रायटेरिया करा आणि त्याच्यानुसार काय करायचं, उत्तर लेखन लिहायला सुरुवात करायचं. हा आलं लक्षात तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं का एवढं?
Yes, sir.
ठीक.